तर पहिली संधी उषा राऊत सिस्टर, त्यानंतर मग राजेश्री सिस्टर. उषा राऊत सिस्टर.
बोलू. Thank you दादा. मला प्रार्थना बोलायची होती, पण बाळ आहे ना छोटा, त्याच्यामुळं मी काही म्हणजे हे केलं नाही. आता वचन वाचते मी. देवाच्या भरोशावरची, देवाच्या रक्षणावरची, रक्षणा रक्षण आपल्यावरची म्हणजे भरोसा, देवावरचा भरोसासाठी रक्षण, सरळ रक्षणावर भरोसा. आणि मी तेवढंच वाचते आणि ठेवून देते झाकून. हे देवा, माझा धावा ऐक, माझ्या प्रार्थनेकडे लक्ष दे. माझे मन व्याकुळ झाले असता दिगंत मनापासून मी तुझा धावा करते. जो हे परमेश्वरा, हे देवा, मी तुझा धावा करते, माझ्याकडे माझ्या प्रार्थनेकडे कान दे. माझे मन व्याकुळ झाले असता दिगंत मनापासून मी तुझा धावा करते. जो खडक मला दुर्ग आहे त्यावर मला ने, कारण मी कारण मी तुझ्यावर भरोसा ठेवला आहे.
तू माझा आश्रय.
तू माझा आश्रय दुर्ग असे आहे म्हणतो, तोच माझा देव, मी त्याच्यावर भरोसा ठेवतो. ते आज मग जमून राहणंच माझ्या पाठ आहे पूर्ण. हे देवा, माझा धावा ऐक, माझ्या प्रार्थनेकडे लक्ष दे. माझे मन व्याकुळ झाले असता दिगंत मनापासून मी तुझा धावा करते. जर खडक मला दुर्ग आहे त्यावर मला ने, कारण तू माझा आश्रय दुर्ग असे म्हणतो, तोच माझा देव, मी त्याच्यावर मी त्याच्या मी त्याच्यावर भरोसा ठेवतो. कारण परमेश्वर माझा आश्रय दुर्ग असे म्हणतो, तोच माझा. चुकूच राहिले ताई माझ्याकडे.
कारण हे देवा
हरकत नाही, हरकत नाही. <laughs>
हे देवा, माझा धावा ऐक, माझ्या प्रार्थनेकडे लक्ष दे. माझे मन व्याकुळ झाले असता दिगंत मनापासून मी तुझा धावा करते. जो खडक मला दुर्ग आहे त्यावर मला ने, कारण तू माझा आश्रय वैऱ्यापासून लपवण्यास बळकट असा होत आला आहेस. तुझ्या मंडपात मी सर्व काळ आहे, मी तुझ्या पंखाच्या छायेचा आश्रय घेईन. कारण हे देवा, तू माझी नवसाची प्रार्थना ऐकली आहेस. कारण अं, तुझ्या मंडपात मी सर्व काळ आहे, कारण हे देवा, तू माझी नवसाची प्रार्थना ऐकली आहेस. तुझ्या नावाचे भय धरणाऱ्याचे वतन तू मला दिले आहेस. तू राजाला दीर्घायु कर, त्याच्या आयुष्याचे वर्ष कैक पिढ्यांच्या वर्षा इतकी होत. तो देवासमोर चिरकाल राहो. तुझे वात्सल्य, तुझे सत्य तुझे रक्षण करतील असे कर, म्हणजे तुझ्या नावाचे स्तोत्र निरंतर गाऊन मी माझे नवस नित्य फेडीत राहीन. सॉरी हा.
नाही नाही, हरकत नाही. आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. सगळ्यांना आपण सर्वजण उषा राऊत सिस्टर यांच्यासाठी टाळ्या वाजवूया, देवाच्या नावाला गौरव, कारण आज अ, सर्व स्तोत्र आहेत. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. तर अ, फार सुंदर अ, उषा राऊत सिस्टर तुम्ही वाचलेलं आहे. तुम्हाला नंतर एखाद्या दिवशी वाटलं की तो अ, ज्यां- ज्यांना वाटतंय ना की बाबा आपण जे वाचलं ते थोडं कुठेतरी कमी पडलं, त्यांनी अजून प्रयत्न करा, अजून पाठ करा, आपण अजून थोड्या दिवसांनी संधी देऊ. पण सर्वजण फार छान म्हणते, सर्वजण फार चांगले प्रयत्न करत आहेत. अं, फार छान हुशार आहात सिस्टर, अजून छान पाठ करा. हालेलुया. अं, पुढे आपल्यामध्ये आहेत राजेश्री सिस्टर, त्या आपणासाठी स्तोत्रसंहिता सत्तावीस म्हणून दाखवणार. Rajshri sister,
Praise the Lord. मी स्तोत्र संहिता सत्तावीस. परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारण आहे, मी कुणाची भीती बाळगू? परमेश्वर माझा जीवाचा दुर्ग आहे, माझा गड आहे, मी कुणाचा भय धरू? माझे शत्रू व द्वेष्टे असे जे दुष्कर्मी माझे मांस खाऊन टाकण्यास मजवर चढाई करून आले, तेव्हा तेच ठेच लागून पडले. सैन्याने माझ्या पुढे ठाणे दिले तरीही माझे हृदय कचरणार नाही. मजवर युद्ध प्रसंग लढवला तरीही मी हिंमत धरून राहील. मी परमेश्वराजवळ एक वरदान मागितले की मी त्याच्या प्राप्तीसाठी झटेन, ते असे की सर्व आयुष्यभर परमेश्वराचे मनोहर रूप पाहत राहीन. तर म्हणजे मी परमेश्वराचे मनोहर रूप पाहत राहील तर तो मला विपत्काल तो मला विपत्काली त्याच्या मंडपामध्ये लपवून ठेवील. तो तर मला आपल्या डेऱ्यात गुप्त स्थळी ठेवील. तो मला खडक तो मला खडकावर उचलून ठेवील. मी उंच स्वराने नाही आता सभोवतालच्या वैरावर माझे मस्तक उन्नत होईल. मी स्तु मी मी त्याच्या डेऱ्यात उत्साहपूर्वक यत्न करीन, मी गायन करीन, मी परमेश्वराचे गुणगान गाईन. मी उंच स्वराने परमेश्वराचा धावा करीन. हे परमेश्वरा ऐक, माझ्या माझ्या हे परमेश्वरा ऐक, मजवर दया कर, माझी याचना ऐक. माझे हृदय माझे दर्शन घ्या असे तू म्हटले. माझे हृदय म्हणाले, हे परमेश्वरा, मी तुझ्या दर्शनासाठी उत्सुक झालो आहे. हे तू हे आपले हे हे हा हा तू आपले मुख तू आपले मुख तू आपले मुख माझ्या दृष्टीआड करू नको.
तू आपले मुख
तू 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 आपले मुख माझ्या दृष्टीआड करू नको. तू मला हे परमेश्वरा तुझे आभार मानते. तू आपले मुख माझ्या दृष्टीआड करू नको. आपल्या सेवकाला आपल्या सेवकाला रागाने दूर घालू नको. तू माझं सहाय्य होत आला आहेस. तू माझ्या तू माझा उद्धारक कर तू माझा उद्धारक करता देव आणि माझा त्याग करू नको, मला सोडू नको. माझ्या आई बापाने सोडिले तरी माझा परमेश्वर मला जवळ करील.
माझा परमेश्वर मला जवळ करील. माझ्या हे परमेश्वरा मला हे परमेश्वरा मला तुझ्या तुझा मार्ग, आपला मला मार्ग दाखव, तू आपला मला मार्ग दाखव.
आपला मार्ग मला दाखव.
माझ्या लोक माझ्या पाठीवर बसले आहे, म्हणून मला धोपट मार्गाने ने. माझ्या शत्रूच्या इच्छेवर मला सोपवू नको, कारण खोटे साक्षी निष्ठुरपणाने फुत्कार टाकणारे मजवर उठले आहे. ह्या जीवलोकी ह्या जीवलोकी परमेश्वराची दया मजवर झा मजवर होईल मजवर होईल अशी श्रद्धा जर माझ्या ठाई नसती तर मग काय? परमेश्वराची प्रतीक्षा कर, हिम्मत बांध, परमेश्वराची प्रतीक्षा कर. आमेन.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. फार सुंदर असं स्तोत्र संहिता सत्तावीस राजेश्री यांनी म्हटलं, त्याच्यामध्ये चौदा वचन आहेत प्रियानो, मोठं आहे स्तोत्र. हालेलुया. आणि फार सुंदर. राजेश्री सिस्टर यांच्यासाठी आपण सर्वजण टाळ्या वाजवूया. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आता पुढचं स्तोत्र आहे एकशे सत्तावीस आणि आपल्यामध्ये सॅम्युअल कोथंबिरे सर आहेत, ते आपणा सर्वांसाठी स्तोत्र एकशे सत्तावीस म्हणणार आहे. कोथंबिरे सर,
अंकल, तुमचा माईक म्यूट आहे.
कोथंबिरे सर माईक चालू करावं लागेल. येस,
ऐक ऐकू येतंय आवाज?
हो हो आवाज येतोय. हो हो.
परमेश्वर घर बांधित नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत. परमेश्वर नगर रक्षित नाही तर पहारेकऱ्याचे जागरण व्यर्थ आहे. तुम्ही पहाटे उठता, उशिरा विश्रांती घेता व कष्टाचे अन्न खाता, पण हे व्यर्थ आहे. अं, तो आपल्या प्रियजनास लागेल ते झोपेतही देतो. पहा, संतती ही परमेश्वराने दिलेले धन आहे, पोटचे फळ ही त्याची देणगी आहे. तरुणपणाचे मुलगे हे वीराच्या हातातील बाणाप्रमाणे आहेत. ज्या पुरुषाचा भाता आशाने भरला आहे तो धन्य. वेशीवर शत्रूंशी बोलाचाली होत असता ते फजित होणार नाहीत किंवा ओशाळणार नाही. आमेन.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. स्तोत्र संहिता एकशे सत्तावीस शल्मोनाचे उत्क्रमण स्तोत्र सॅम्युअल कोथंबिरे सरांनी म्हटलेलं आहे. आपण सर्वजण टाळ्या वाजवूया. परमेश्वर घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत. येस, परमेश्वराच्या नावाला गौरव. पुढे नाव आहे सलोमीचं. सलोमी आपणासाठी स्तोत्र संहिता एकशे तीन म्हणून दाखवणार आहे. सलोमी,
दादा, माझे सतराचं वचन पाठ.
येस, जेवढी पाठ झाली तेवढी म्हणून दाखवा. जसं मी म्हणालो थोडं अपूर्ण वाटलं तर मी पुन्हा संधी, आपण पुन्हा संधी घेऊ. आज जेवढी वचनं पाठ झाली तेवढी म्हण.
येस, सलोमी.
देवबापाच्या देवबापाच्या उपकारसाठी आपण स्तोत्रसंहिता एकशे तीन म्हणूया. देवाच्या उपकाराबद्दल धन्यवाद. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. त्याचे सर्व उपकार विसरू नको. तो तुझ्या दुष्कर्माची क्षमा करीतो, तो तुझे सर्व रोग बरे करीतो. तो तुझा जीव विनाश गर्दीतून सोडवतो. तो तुला दया व करुणा याचा मुकुट घालितो. तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थाने तृप्त करीतो, म्हणून तुझे तारुण्य गरुडासारखे नवे होते. जाचलेल्या सर्वाकरता परमेश्वर नीतीचे व न्यायाचे कृत्य करीतो. त्याने आपले सर्व मार्ग मोशेला व आपली कृत्य इस्रायलाच्या वंशजांना विदित केली आहे. परमेश्वर कृपाळू व मंद दयाळू आहे. तो मंद क्रोध व दयामय आहे. तो सर्वदाच दोष देत राहणार नाही. तो सर्व काळ आपला क्रोध राहू देत नाही. तो आमच्या पातकाच्या मानाने त्यांनी आम्हाला शासन केले नाही. त्यांनी आमच्या दुष्कर्माच्या मानाने आम्हाला प्रतिफळ दिले नाही. कारण जसे पृथ्वीच्या वर आकाश उंच आहे, तशी तशी त्याची दया त्याचे भय धरणाऱ्यावर विपुल आहे. पश्चिमेपासून पूर्व जितकी दूर आहे, तितके त्याने आमचे अपराध आमच्यापासून दूर केले आहेत. जसा बाप आपल्या अं, जसा बाप आपल्या मुलावर ममता करीतो, तसे तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यावर आपली ममता करतो. कारण तो आमची प्रकृती जाणतो. आम्ही केवळ माती आहोत हे तो आठवतो. आम्ही मानव प्राण्याचे आयुष्य गवताप्रमाणे गवताप्रमाणे गवतासारखे आहे. वनातील फुलाप्रमाणे तो फुलतो. वारा त्याहून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या त्या ठिकाणशी पुन्हा संबंध येत नाही. परंतु परमेश्वराचे दया त्याचे भय धरण्यावर युगा युगानुयुग आहे आणि त्याच्या न्यायीपणाचा अनुभव त्याच्या पुत्र पौत्रा पुत्र पौत्रांना अस घडतो. आमेन. एवढं.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आपण सर्वजण मिळून सलोमीसाठी टाळ्या वाजवूया. स्तोत्र संहिता एकशे तीन दाविदाचं स्तोत्र आहे आणि बावीस वचन आहेत, फार मोठं स्तोत्र आहे आणि त्यामधील आज सतरा वचनं हालेलुया सलोमीने अगदी छान तोंडपाठ म्हणून दाखवलेली आहेत. आणि सलोमी, तुला विनंती करेल तू पुन्हा एकदा जरूर संधी घे. उषाराव सिस्टर सुद्धा पुन्हा एकदा संधी घेतील. हालेलुया. आज संजय सरांचं पण नाव आहे, पण मला संजय सरांचा काल फोन आला होता की संजय सर आज काही कामानिमित्त आज प्रार्थनेत सहभागी होऊ शकणार नाहीयेत. तर येस, मला वाटतं येस संजय सर आज सहभागी झालेले नाहीयेत. तर पाचवं नाव संजय सरांचंच होतं आजच्या दिवसासाठी. तर वचनाकडे जाण्याआधी उद्या काही जणांची जी नावं दिलेली आहेत, जी पाच नावं आहेत, त्या पाच नावांपैकी जर कोणी आत्ताच तयार असेल तर एका व्यक्तीला आपण संधी देऊ शकतो. कोणी असं आहे का की बाबा माझं नाव उद्या आहे पण मला आज बोलायचं?
दादा, मी बोलू का?
स्तवन, संधी आहे, तयारी आहे. निर्गम मला वाटतं वीस.
हो हो दादा.
छान, बोल स्तवन. तो तुला व्हिडिओ चालू करावा लागेल स्तवन.
येस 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 एकच मिनिट दादा, फक्त एक मिनिट.
हो हो.
अच्छा, स्तवन व्हिडिओ चालू करत आहे तोपर्यंत मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की स्तवनचा व्हिडिओ लगेच चालू झाला की जसं काल सांगितलं तसं वचन बोलताना जरी आपलं पाठ झालंय तरी आपण अंतकरणापासून बोलतो, पण थोडा मध्ये मध्ये पॉज घ्या बोलताना. जसं माझ्याकडे यशया अठ्ठावन्न आहे, माझं पण अजून पूर्ण पाठ झालं नाही, पण मी पहिली चार वचनं तुम्हाला बोलून दाखवतो. यशया अठ्ठावन्न मध्ये परमेश्वर म्हणतो, उठ, कंठरव कर, कसर करू नको, आपला स्वर करण्याप्रमाणे मोठा कर. माझ्या लोकांस त्यांचे अपराध, याकोब इस्रायलाच्या घराण्यास, याकोबाच्या घराण्यास त्याचे अपराध विदित कर. ते लोक रोज रोज मजजवळ येतात, माझे नियमशास्त्र ते जाणू इच्छितात. देवाचे नियमशास्त्र न सोडणाऱ्या धर्माचरण करणाऱ्या राष्ट्राप्रमाणे ते मजजवळ रास्त निर्णय मागतात. देवाची समीपता ते इच्छितात. आम्ही उपवास करतो ते तू का पाहत नाहीस? आम्ही आपल्या जीवास पीडा देतो ती तू का लक्षात आणत नाहीस? आमेन. अशा प्रकारे प्रियांनो आपण वचन म्हणूया. मी एक उदाहरण म्हणून सांगत आहे, बंधू सतीश आणि सुजाता दिदी सुद्धा तुम्हाला अधिक मार्गदर्शन करतील, पण हे देवाचं वचन आहे प्रियांनो, प्रभावी वचन आहे. तर आपण सर्वजण त्या अनुषंगाने आपल्या पूर्ण शक्तीने, पूर्ण जीवाने, पूर्ण बुद्धीने देवाचं वचन. इथून पुढची वेळ आपले बंधू स्तवन यांच्याकडे देत आहे. निर्गम वीस.
Yes, hallelujah. Thank you दादा. अं, माझ्याकडे निर्गम वीस आहे, तर त्याचे पहिले सतरा वचन माझे पाठ झालेत, दहा आज्ञा त्या मी बोलून दाखवतो. अं, आणि देव हे सर्व शब्द बोलला, अं, ज्याने तुला मिसर देशातून दास्यगृहातून अं, आणले, तो मी परमेश्वर तुझा देव आहे. माझ्याशिवाय तुला अं, अं, माझ्याशिवाय तुला वेगळे देव नसावेत. आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नकोस. वर आकाशातील, खाली पृथ्वीवरील व पृथ्वी खालच्या अं, कशाचीही प्रतिमा करू नकोस. त्यांच्या पाया पडू नकोस किंवा अं, त्यांची सेवा करू नकोस, कारण मी तुझा देव परमेश्वर ईर्ष्यावान देव आहे. अं, कारण मी तुझा देव अं, परमेश्वर ईर्ष्यावान देव आहे. अं, माझा जे माझा द्वेष करतात त्यांच्या मुलांच्या तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत मी त्यांना अं, वड वडिलांच्या अन्यायाबद्दल अं, मी त्यां मी त्यांना शासन करतो. आणि जे माझ्यावर प्रेम करतात व माझ्या आज्ञा पाळतात अं, अं, पाळतात अशांच्या हजारो पिढ्यांपर्यंत अं, मी त्यांच्यावर दया करतो. अं, तुझा देव परमेश्वर याचे नाव व्यर्थ घेऊ नकोस, कारण जो परमेश्वर जो परमेश्वराचे नाव व्यर्थ घेईल अं, त्यांना अं, त्याची तो गय करणार नाही. शाब्बात दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ. अं, सहा दिवस श्रम करून अं, आपले सर्व कामकाज कर, अं, पण सातवा दिवस अं, तुझा देव परमेश्वराचा शाब्बात आहे, म्हणून त्या दिवशी अं, कोणतेही कामकाज करू नको. अं, तू, तुझा मुलगा, तुझी मुलगी, तुझा दास, तुझी दासी, तुझी गुरेढोरे व तुझा अ, तुझ्या वेशीच्या आत असलेला उप- उपरा यांनीही करू नये. कारण सहा दिवसात परमेश्वराने आकाश, पृथ्वी, अ, समुद्र व त्यातील सर्व काही निर्माण केले आणि सातव्या दिवशी विसावा घेतला. म्हणून परमेश्वराने शाब्बाथ दिवस आशीर्वाद अपवि- आशीर्वाद देऊन पवित्र केला. आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख, म्हणजे जो जो देश तुझा देव परमेश्वर तुला देत आहे त्यात तू चिरकाल राहशील. खून करू नको, व्यभिचार करू नको, अ, चोरी करू नकोस, आपल्या शेजाऱ्याविरुद्ध खोटी साक्ष देऊ नको, आपल्या शेजाऱ्याच्या घराचा लोभ धरू नकोस, आपल्या शेजाऱ्याच्या स्त्रीची अभिलाषा धरू नकोस, अ, आपल्या शेजाऱ्याच्या स्त्रीची अभिलाषा धरू नको, आपल्या अ, शेजाऱ्याचा दास, दासी, गाढव अथवा कोणतीही वस्तू अ, याचा लोभ धरू नकोस. आमेन. Thank you.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. गणना सॉरी निर्गम याचा विसावा अध्याय, परमेश्वराने मोशे करवी इस्राएलाला दिलेला दहा अध्याय. तर याबरोबरच आजचे आपले सर्व जे बोलणारे सदस्य आहेत त्यांनी देवाचं वचन तोंडपाठ म्हणून दाखवलेलं आहे. आपण सर्वांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. हालेलुया. आणि इथून पुढची वेळ सुजाता दीदी तुमच्याकडे. बंधू सतीश, तुम्हाला काही बोलायचं असेल तर जरूर संधी घ्या. सुजाता दीदी आणि सतीश.
Yes, hallelujah. हा उपक्रम सुरू झाला तेव्हा थोडीशी साशंकता होती की लोक कशा पद्धतीनं त्याला प्रतिसाद देतील, परंतु लोकांचं पाठांतर बघून मनाला उकळ्या फुटत आहेत आणि फार आनंद वाटत आहे की लोक उत्साहाने याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आणि मला वाटतं की अगदी दोन मिनिटं तीन मिनिटं लागत असतील फार फार तर वीस पंधरा वीस वचनं म्हणून दाखवायला, परंतु त्या पाठीमागे बरंचसं परिश्रम आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जोपर्यंत आपण ते त्यांचं रवंत करणार नाही तोवर ते पाठ होणार नाही. आणि मला वाटतं की स्तोत्रकर्ता जसं म्हणतो की तुझं वचन सतत माझ्या मुखामध्ये, तुझं स्तुती सतत माझ्या मुखामध्ये असेल, मला वाटतं की त्याचप्रमाणे त्या उक्तीप्रमाणे त्या वचनाप्रमाणे घडत आहे आणि परमेश्वर खात्रीने आपल्या सगळ्यांना आशीर्वादित करेल. आपण सगळेजण यामध्ये सहभागी होऊया, उत्साहाने परमेश्वराला अं, परमेश्वराचं ते भरून देऊया प्रियांनो. हालेलुया.
येस स्तवन, तुला काही बोलायचंय?
येस, म्हणजे अ, मी मी कसं पाठांतर केलं ते इतरांना सांगू इच्छितो. मी काय केलं, मला ना असं वाचलेलं जास्त लक्षात नाही राहत, परंतु आपण जेव्हा ऐकतो ना किंवा कुठलं गाणं किंवा काय, तर ते लक्षात राहते. तर मी काय केलं, मोबाईलमध्ये ते मी जे अध्याय वाच पाठ करायचे जे वचन ते मी आधी रेकॉर्ड करून घेतले आणि ते शफलमध्ये म्हणजे लुपिंगमध्ये ते कंटिन्यू कानात हेडफोन घालून ऐकत होतो, म्हणजे ते लवकर लक्षात येतील. तर असं मी पाठांतर केलं, तर इतरही तसे करू शकतात, ज्याने लवकर जेणेकरून लवकर पाठांतर होईल.
हालेलुया. Thank you स्तवन. आणि खरोखर जसं आपले बंधू म्हणाले, तुम्हाला सर्वांना पाठांतर झालेलं ऐकून आता भीती वाटायला लागली. आमचं पण पूर्ण पाठ झालं पाहिजे, <laughs> कारण माझ्याकडे पण खूप मोठा अध्याय आहे, सतीशकडे तर अजून मोठा आहे. हालेलुया. पण खरंच इतका आनंद आज वाटत आहे ना की तो वर्णन करण्याच्या पलीकडे आहे की उषा आंटींनी खरोखर स्तोत्र इतकं सुंदर अगदी, आणि मी बघितलं त्या राजश्री सिस्टर, आपली बहीण सलोमी, डोळे बंद करून त्यांनी इतकं त्यांच्या मनामध्ये ते पाठ केलेलं ना, ते असे बोलत होते तेव्हा आम्ही आशीर्वादित झालो. खरोखर त्यांना तर देव भरपूर आशीर्वाद देणार आहे. आणि मी पुन्हा एकदा देवाचेच आभार मानते की देवाने हा उपक्रम सुरू करण्याची प्रेरणा आणि देव पाठांतर करण्याचं मन, कारण बुद्धी, मेमरी सर्व काही देव देतो. जसं आपल्या बंधू स्तवन यांनी सांगितलं, देव तुम्हाला मार्गही सुचवेल की कसा तो शास्त्र अभ्यास तुमचा पाठ होईल. तुम्ही तो ऐकत राहा, वाचत राहा, बोलून दाखवा घरातल्या लोकांना. कोथंबीरे अंकल, सलोमीने एक ते सतरा वचन, राजश्री सिस्टर यांनी पूर्ण अध्याय, उषा राऊत सिस्टर, स्तवन यांच्यासाठी खरोखर. आणि काल देखील आपल्यामध्ये सहा सदस्य बोललेले आहेत, त्याच्यामध्ये लेकरं देखील आहेत, लेकरं अगदी मोठे लोक सुद्धा, प्रत्येकाला देव कृपा पुरवत आहे. आणि आपण देवाचे वचन, कारण देवाचं वचन सजीव, सक्रिय, मज्जा आणि सांधे यांना भेदून जाणार आहे, आपल्या अंतःकरणाचं ठाव घेणार आहे आणि ते कधीही विफल परत जाणार नाही. जे वचन आपण बोलतोय ते आपण आपल्या जीवनावर, आपल्यावर प्रोक्लेम करत आहोत प्रियांनो, आणि परमेश्वर भरपुरीने ते आशीर्वादित करतात. हालेलुया. हीच प्रार्थना करूया की अशा प्रकारे देवाचं कार्य वाढत जाऊ दे तुमच्या माझ्यामध्ये. हालेलुया. जसं ते आता.